अशी कोणती वस्तू आहे की जी घरी आणल्यानंतर हिरवी असते, घरी आणल्यानंतर हिरवी असते आणि नंतर ती लाल होते?
नाही, नाही, नाही.
घरी आल्या आणि आणल्यानंतर हिरवी राहते आणि घरी आल्यानंतर लाल होते.
अजून एक.
काय आहे प्रश्न? ते सांगते.
अजून एक
नाही, नाही, अजून एक मिनिट. निर्मला कोट. आणि अजून एक गोष्ट आहे जी बाहेरून आणताना आपण हिरवं असतं आणि मग आपण तोंडात टाकल्यावर लाल होते.
लाल थोडी हा.
अगदी बरोबर.
बरोबर आहे. अजून एक आहे, अजून.
अजून एक आहे, सांगा अजून.
आपण घरी आणतो तेव्हा हिरवी असते आणि आपण तिचा उपयोग केल्यानंतर ती लाल होते.
मेहंदी, मेहंदी.
एक मिरची झालं, एक पान झालं.
पुढे ये.
बरोबर, बरोबर, बरोबर. मेहंदी आहे. याचं उत्तर या ताईने सांगितलं. मेहंदी आपण वापरल्यानंतर ती थोड्या वेळाने लाल होते. म्हणजे एक बघा मिरची, दुसरी म्हणजे मेहंदी आणि अजून विड्याचं पान.
पान.
अशा तीन गोष्टी आहेत की त्या हिरव्या असतात, नंतर लाल होतात.
अजून एक प्रश्न विचारते. शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला कोणता किल्ला जिंकला? सांगा. या इकडे या.
रायगड, रायगड, रायगड.
छत्रपती शिवाजी महाराज.
बरं, आपल्याला अजून एक
16व्या वर्षी तोरणागड जिंकला. अरे वा. सुंदर उत्तर दिलेलं आहे, टाळ्या होऊन जाऊ द्या.
एक कपल गेम घ्यायचा आहे, तर दोन कपल यायचं बरं प्लीज इकडे.
दोन जोड्या या इकडे.
दोन जोड्या.
आपण गेम घेणार आहोत.
दोन कपलच्या जोड्या इकडे यायचंय.
दोघांनी यायचंय, नवरा आणि बायको.
चला, थोडा एन्जॉय करा बरं.
कोण इच्छुक आहेत गेममध्ये?
दोन जोड्या या बरं.
त्यातल्या त्यात नवीन असेल तर अजूनच छान वाटेल.
चला बरं पटकन, दोन जोड्या या.
जा ना.
या जोडीने या, या, या. या दादा या. खुर्च्या घ्या दोन दोघांना.
दोन खुर्च्या घ्या.
अजून एक जोडी या.
मी हार्मोनियम वाजते ना ती, मी तिची आई आहे.
खुर्ची घ्या अजून.
खुर्चीवर ताईंनी बसायचंय.
दिलाय ना मग माझ्या मुलीसाठी, मग त्यांचा मोबाईल आहे.
दोन खुर्च्या, दोन खुर्च्यांवर दोन ताई बसतील. त्यांच्या पाठीमागे सरांनी उभं राहायचंय.
मग काहीतरी काम.
आणि अजून एक जोडी या. अजून एक जोडी.
या बरं, अजून एक जोडी या पटकन.
पटकन या, लाजायचं नाहीये. सगळ्यांनी आनंद घ्यायचा असतो.
अजून एक जोडी या ना.
परत असे योग येत नाहीत लवकर लवकर.
दोन मैत्रिणी आल्या तरी चालतील.
ऐका, नाही, कोण बक्षीस मिळवून देतंय बायकोला याच्यावरनं कळेल जरा. यांचे मिस्टर, हा, या दादा. हा, आता दोघांनी मागे उभं राहायचंय त्यांच्या. आणि नाही, राहू दे, राहू दे, नाही, नाही, नाही. म्युझिक लागेल. आम्ही एक, दोन, तीन म्हटलं की इकडे बघा, एक एक स्ट्रॉ उचलायचा आणि त्यांच्या वेणीत खोचायचा आहे एका हाताने, आणि एका वेळेस एकच स्ट्रॉ उचलायचा आहे. जास्तीत जास्त कोण स्ट्रॉ वेणीत घालतंय ते ऐकायचं, बघायचं आणि बक्षीस मिळवून द्यायचं. एका वेळेस एकच स्ट्रॉ घ्यायचा, दोन घेतले तर बाद होईल. घेऊच ना, आधी तुम्ही खेळ तर गेम तर खेळा. नाही, राहू दे.
अरे भाई, वेणीना गेम, वेणीना गेम. तो माणूस बायकोने लवकर वेणी घाली त्याला बक्षीस.
चला, गेम सुरू करायचा आहे. एक, दोन, तीन, सुरू. बरोबर, बरोबर लावायचं. जोरात. फास्ट. जास्तीत जास्त. व्हेरी गुड. टाळ्या वाजू द्या, टाळ्या वाजू द्या एकमेकीकडे. त्यांना प्रोत्साहन द्या सर्वांनी. जोरात होऊ द्या टाळ्या. पटपट कोण लावतं बघा. घरात काम कोण करतंय ते कळेल आपल्याला. बायकोला मदत कशी होते हे कळेल आपल्याला. Very good. टाळ्या चालू द्या. त्यांना जरा प्रोत्साहन द्या, म्हणजे बरोबर लावतील जरा. स्टॉप, स्टॉप, स्टॉप. हा, ठीक आहे. चला, आता एक दोघींनी बघा, बघ किती झाले. फोटो काढला का नाही दोघांचा? एक मिनिट राहू दे आणि तसंच दोघांना समोर उभं राहू द्यात ना त्यांच्या बाजूला. तुझं नाव काय ताई?
प्रसाद भांबरे आणि सौरभ दादा, आणखी
दीप्ती आहे.
दीप्ती आहे. कोण जिंकला आहे? या इकडे दोघींनी पण या आणि छान उखाणं. बाजूला उभं राहायचं आपलं. त्यांच्या दोघांमध्ये. तू पण इकडे येत आहे. बाजूला उभं राहायचं, बाजूला उभं राहा आणि छान असं राहून उखाणं घ्यायचं एकमेकांची.